नमस्कार, Kalyani Graphics चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गृहप्रवेश व वास्तुशांती सत्यनारायण महापूजा ही पत्रिका कशी बनवायची हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथे मी 3.4 इंस्टाग्राम हे पेज ओपन करून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही व्हाईट कलरचं पेज आलेलं आहे. तर इथे मला हा शेप मी ऑलरेडी घेऊन ठेवलेला आहे. तर तुम्हाला ग्राफिक्समध्ये जाऊन तुम्हाला सर्च करायचं आहे इथे कॉर्नर बॉर्डर म्हणून. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे कॉर्नर बॉर्डर येतात, तुम्ही त्यामधलं कोणतं पण यूज करू शकता. तर आता हे सिम्पली मी कॅनवामध्ये बनवलेलं होतं स्नेह निमंत्रण, मी हे कॉपी केलेलं आहे आणि इकडे पेस्ट करते. तर बघा, आता इथे हे स्क्रोलर म्हणून सर्च करायचं आहे आपल्याला ग्राफिक्समध्ये, तिथं येऊन जातात. आणि तिथे मी जे स्नेह निमंत्रण आहे हे पण दुसऱ्या ॲपमध्ये बनवलेलं होतं आणि इथे मी पेस्ट करत आहे. तर याला ग्रुप करून व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आता मी इथे हा जो PNG घेतलेला आहे सत्यनारायण पूजेचा, हा पण मी त्या ॲपवरूनच घेतलेला आहे, तिथे डाउनलोड केलेला आहे. आणि इथे बघू शकता मी इथे हा PNG लावलेला आहे व्यवस्थित. तर आता इथे हा जो गणेशाचा PNG आहे हा पण मी बाहेरूनच घेतलेला आहे आणि इथे व्यवस्थित सेट करून घेते. तर आता इथे आपल्याला सर्वात आधी अगोदर लिहून घ्यायचं आहे श्री गणेशाय नमः मराठीमध्ये. तर टेक्स्टमध्ये जायचं आहे, टेक्स्टमध्ये सब हेडिंग जे हे आहे ते घ्यायचं आहे आणि तिथे आपल्याला आपल्या मोबाईलचा जो कीपॅड आहे तर तो आपल्याला मराठीमध्ये करायचा आहे आणि इथे श्री गणेशाय नमः लिहून घ्यायचं आहे. जसं आता इथे मी श्री गणेशाय नमः लिहित आहे तसं संपूर्ण टेक्स्ट आपल्या पत्रिकेचं लिहून घ्यायचं आहे. अगोदर सर्वात आधी टेक्स्ट अगोदर लिहून ठेवा, नंतर ही पत्रिका तयार करायला घ्या, म्हणजे आपल्याला आपली जी पत्रिका आहे ही लवकर होईल आणि थोडा वेळ बॅकग्राऊंडला लागतो, बॅकग्राऊंड झालं की फक्त आपल्याला टेक्स्ट लिहावं लागतं, तर ते लवकरात लवकर होते. तर अशा प्रकारे मी हे लिहून घेतलेलं आहे आणि इथे हे मध्ये ठेवलेलं आहे. इथे बघा खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल ॲडजस्टमेंटवर आलेले आहे मी आणि इथे ब्राईटनेस जो आहे मी हा 21 पर्यंत वाढवून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही 20, 21, 15 असं तुमच्या चॉईसनुसार तुम्ही करू शकता. आणि इथे बघा हा जो आहे बनाना ट्री म्हणून सर्च केला होता, हा जो तुम्हाला झाडाचा PNG दिसतोय हा, आणि इथे बनाना ट्री म्हणून सर्च करा ग्राफिक्समध्ये तुम्हाला असाच दिसेल, पण तो कॅनवा प्रो आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे त्याचे बॅकग्राऊंड वगैरे डिलीट करून दिलेलं आहे सर्व मटेरियलांचं आणि ते तुम्ही यूज करू शकता. तर बघा आता मी हे जे गृहप्रवेश व वास्तुशांती हे जे आहे पूर्ण हे कॉपी करते टेक्स्ट वगैरे सर्व आणि तिकडल्या पेजवर पेस्ट करते. तर आता हा जो गृहप्रवेश वास्तुशांती हे जे टेक्स्ट आहे हे पण मी दुसऱ्या ॲपमध्ये बनवलेलं आहे. हे बघा तुम्हाला इथे काळ्या कलरमध्ये तुम्हाला एक टेक्स्ट दिसत आहे आणि एक कलरमध्ये दिसत आहे गुलाबी कलरमध्ये. तर हा जो कलरमध्ये दिलेला आहे आणि एक काळ्या कलरमध्ये दिलेला आहे, तर याला मी छोटं करून घेतलेलं आहे आणि बाकीचं जे टेक्स्ट आहे कलरमधलं ते मोठं करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी ते लिहिलेलं आहे आणि ग्रुप करून बरोबर त्याला ॲडजस्ट केलेला आहे. या दोन्ही टेक्स्टला वेगवेगळं फॉन्ट आहे, वरच्या काळ्या कलरच्या याला पॉपिन आहे आणि मधल्या याला कलरच्या याला बोलो आहे.
दोन फॉन्ट द्यायचं कारण हे होतं की ज्यांना ही पत्रिका हवी होती त्यांना ती तारीख आहे ना ते मी इंग्लिशमध्ये केली होती, ते मराठीमध्ये पाहिजे होती, तर मी याला मराठीमध्ये करण्यासाठी बोलो फॉन्ट वापरलेला आहे. आणि बघू शकता इथे हे स्थळ जे आहे, हे जे स्थळची पट्टी दिसत आहे तुम्हाला, ही जी आहे ना मी हे कॅनवामध्येच बनवलेली आहे. आणि मी तिथे इन्व्हिटेशन शेप म्हणून सर्च केलेलं आहे कॅनवामध्ये ग्रॅफिक्समध्ये, आणि एलिमेंट्समध्ये जायचं आणि ग्रॅफिक्समध्ये जायचं, तिथे सर्च करायचं इन्व्हिटेशन शेप म्हणून आणि तिथे बघायचं भरपूर सारे असे इन्व्हिटेशन शेप असतात. याला मोठं करता येत नाही, मी याला क्रॉप करून डुप्लिकेट करून ग्रुप केलेला आहे. तर बघू शकता इथे आपण हे लावून घेतलेलं आहे आणि ॲड्रेस पण लावून घेतलेला आहे अशा प्रकारे, आणि दोन्ही पण सेम केलेलं आहे. आणि जे व्हाईट कलरचे जे तुम्हाला फ्लावर दिसते ते मी फ्लावर आयकॉन म्हणून सर्च केलेलं आहे ग्राफिक्समध्ये. तर आता हा जो फोटो आहे घराचा, तर हा जो आहे होम म्हणून मी सर्च केला होता फोटोमध्ये. आणि इथे तुम्हाला दिसत असेल थोडा क्रॉप झाल्यासारखा वाटतोय, तर त्याला असा ब्लरनेस येण्यासाठी मी याला इफेक्ट लावलेला आहे, व्हाईट इफेक्ट म्हणून सर्च केलेला आहे कॅनवामध्ये ग्राफिक्समध्ये, तर तुम्हाला व्हाईट इफेक्ट मिळून जाईल. आणि मी एका साईडचा घेतलेला आहे, म्हणजे तो ब्लर वाटेल, थोडासा ब्लर केलेला आहे म्हणून फोटो म्हणजे क्रॉप केल्यासारखं. तर बघू शकता तुम्ही इथे अशा प्रकारे मी हे ॲडजस्ट केलेलं आहे. आणि ते ॲडजस्ट केल्यानंतर एक एक असं समोर आणल्यापेक्षा ते काय करायचं, जे बॉर्डर आहे ना आपली ती समोर घ्यायची, म्हणजे फॉरवर्ड करायचं त्याला. बघा तर इथे एकच वेळा करायचं आहे, तर पूर्ण करू नका, म्हणजे तो गणपती पण मागे चालला जाईल. अशा प्रकारे मी हे पूर्ण लावून घेतलेलं आहे. तर तुम्हाला ते पूर्ण ब्लरनेस येण्यासाठी 1 ते 2 वेळा कॉपी करायचं आहे. अशा प्रकारे मी हे लावून घेते. आणि इथे बघू शकता तुम्ही हा जो टेक्स्ट आहे खालचा, हा पण मी टेक्स्ट टाईप करून घेतलेला आहे आणि इथे कॉपी करत आहे. तर आता इथे बघू शकता तुम्हाला समस्त केंद्रे परिवार हे जे टाईप केलेलं आहे याला पण पॉपिनस फॉन्ट दिलेला आहे आणि हे जे निमंत्रक नाव आहे त्याला अक्षर फॉन्ट दिलेला आहे. तर इथे आपण 3 फॉन्टचा वापर करून ही पत्रिका तयार केलेली आहे. आणि तुम्हाला इथे डॉट दिसत असेल, हे समस्तकच्या बाजूने ग्राफिक्समध्ये जायचं, तिथे सर्च करायचं सर्कल म्हणून, तुम्हाला शाडोमध्ये सर्कल दिसेल, तो सर्कल घ्यायचा, कलरचा ऑप्शन असेल तर तो बदलवायचा. तर मी इथे रेड होता तर येलो केला आणि त्याला पूर्ण छोटं केलं आणि तिथे बाजूने लावून घेतलं. तर मी अशा प्रकारे ही पत्रिका बनवली. मी आशा करते की तुम्हाला ही पत्रिका समजली असेल कशी बनवायची सोप्या पद्धतीने मराठीमध्ये. संपूर्ण Material डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता, छान प्रकारे पत्रिका तयार करू शकता. आणि हो, अशा प्रकारचं पण मी बॅकग्राऊंड दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि इथे तुम्हाला फक्त तुमचं तारीख टाकायची आहे, वेळ टाकायची आहे आणि स्थळ टाकायचे आहे आणि निमंत्रक आणि समस्तक परिवार टाकायचा आहे. आणि इथे पण तुम्ही एडिट करून छान प्रकारे ते तयार करू शकता. आणि तर अशा प्रकारे ही पत्रिका आपण बनवलेली आहे. मी आशा करते की तुम्हाला ही पत्रिका कशी बनवायची हे समजलं असेल आणि माझी जे सांगण्याची पद्धत आहे हे पण तुम्हाला कशी वाटते हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.